चॅनल का सबस्क्राईब करो.
हा पोचलो. करो का बे तो ए, मगर पाय मगर. हा, तर आपल्या मराठी ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे आपले पब्लिक, तो चायना मॉडेल तिकडला, हे व्याख्या, अं, तो आपला गँगवार भाऊ, <laughs> काय नाव आहे भाऊ? ओम भाऊ आणि आमचे मामा आणि हे गौरव भाऊ. आता आम्ही थोडं ट्रायल मारतो गाडीचा, साईडनं मस्त पैकी पाणी उडणार बड्या. आणि हे आमचा मराठी ब्लॉग आहे बरं.
बार बार देना साथ.
सन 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 सन.
ओए ओए ओ जो गाए दिल मेरा, पर तुम सुन ना पाए हमारी बात.
आता खीच दरवाजा खीच. आता बघ पाणी उडवत आहे मामा गाडीनं सन सन. मामा फुल मागा जाऊ दे,
ओए ओए ओ चुरा के दिल तेरा, हम दूर भागे तेरे बिना. काहे हमसे नाराज रहना, सजाए हम तेरी बारात है ना.
येऊ दे मामा येऊ दे.
सवेरे दिन रात ना पाए चैना, सुन लेना. तुम्हें चाह कर भी ना चाहे, करे जो मन मानी मन न माने. मिली जो ये जो याद मिल के अब बाटे तेरे नाम.
आता आपण जामगाव ना कोणाकडे
सुना सफर पर प्रेम नगर है मिलता.
सुरला, सुरल्याच्या नाल्याकडे चाललो आम्ही आता. सुरल्याचा नाला बे नदी नाही आहे ना, नाला आहे ना, रिव्हर नदी फरक आहे ना. का पोट्टी आहे बे? का बे तू सांग ना बे, चायना बी आले बे म्हणून ते आले येत ना आम्ही कुठं. हा आणि पहा आमच्याकडलं डोबाळ बहीण मामाने मला पुरं बोला करून टाकलं, सब भरपूर ऊन आहे इकडं. फुल नहीं, नहीं, ये हमारे गांव की नदी नहीं, ये हमारा गांव का डोबकाड़ है. हाँ. नहीं, अरे ये हमारा गांव का डोबकाड़ है, तेरे को सांगा तूने ऐकायच नहीं. ये टोंगरा टोंगरा पानी रहता.
टोंगरा टोंगरा पाणी रहता है.
ये ऑटो किसका है मामा?
नहीं, ऑटो नहीं बस है.
नहीं किसका है? किसका मामा? इधर वाइपर मारो थोड़ा, वाइपर मारो थोड़ा.
महामंडल की बस है ये.
ये महामंडल की बस है बोलते.
हल्टिंग है फिलहाल में.
हल्टिंग हल्टिंग, ओ सुनील भाऊ को पता है हल्टिंग. फुल माहोल झालाय आपल्या पुट्ट्याच्या माग. तू आला कुठून सांग पहिलं. चायना चायना कोण म्हणजे शी जिनपिंग आला का त्याच्याकडून त्याला भेटून आला का तू शी जिनपिंगले? हा हे मामा आमचे,
मामा फुल मूड मध्ये आहे आता.
हा हे मामा आमचे पीडब्ल्यू डी मध्ये आहे.
त्यांना रस्ते पहा मामाचे कसे आहे.
आणि रस्ते पहा मामा. मामा हे बरोबर नाही तुमचं असं, थोडेसे रस्ते चांगले करा ना. हे काय होय, आम्हाला त्रास होते मामा. आमचा ओमू ड्युटीवर जाते कधी कधी. पा
इकडून हाच रस्ता माझा ड्युटीवर जातो.
हा हिरे हिरे टाकलेले आहे, हा, काळेवाले हिरे आहे.
सध्या हिरे टाकलेले आहे काळेवाले. हिरे टाकलेले आहे.
आमच्या चंद्रपूर जिल्ह्याला ब्लॅक डायमंड सिटी होणार हा मामाच्याच निधीतून रस्ता झालेला आहे. मामाच्या निधीतून रस्ता झालेला आहे.
आमची गाडी रोखलेली आहे.
गाडी रोखलेली, आता चालन किती मारते पाहू. आणि ते ते आरटीओ साहेबाचे मेन साहेब, हे आरटीओ मेन पा. हा हा थोडस वायपर मारा थोडसे.
लेडीज आरटीओ पण आहे.
लेडीज आरटीओ पण आहे ते सगळेच आहे. अरे तिकडलं जाऊन र-
चांगले राखरे ढोर
आमच्या पोट्ट्याची भाय अशी कसं काय असं वाटते बा, पोट्ट्याले बोलाव का नाही बोलाव, यायले भाय भेते पोट्टे युट्यूबले कसे का. हा ना, ह्या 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 आमचा मिनी ब्लॉगर, ह्या ह्या इकडला एक ब्लॉगर, सब ब्लॉगर लोक आहे आमच्याकडं.
गौरव वालते दाखव का तो टप्पा आहे ना गौरव वालते
Mini blogger, rider blogger, China blogger, तिकडला ह्या कोणता blogger, gang gang blogger, gang blogger, सस्ता ब्लॉगर नाही भाऊ, गँग ब्लॉगर आहे आमच्याकडे. हा, आता हे बी येतो पाणी होतं का होय का पोट्यो पाणी पाहणं बे.
बहुत पाणी आहे.
असं असं एकाने पाय टाकून पाय, एकाने कोणाला तरी टाकून पा पा ओम्या कसं करते पा पा ओमचं पा आमचं ओमी पा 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 पोट्टे पा कसं कसं कोण्या कोण्या कसं कसं हा, पा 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 म्हणून ते याला कुठून येत नाही आज कारणानं.
असं जायचं.
हा इकडे पा कसं पाणी चाललं सन न न न न. त्या चायना म्हणजे त्या चायना म्हणजे जाते का पाणी असं? त्या चायना म्हणजे जाते का पाणी? मग पा बापून तिकडे आहे संजयाचं काम म्हणते वावर सेंटर तिकडं. संजय थांब, तुझे ब्लॉग मेन्शन मारतो आता. मोयर तो मोयर मोयरचा दाखवतो व्ह्यू.
बोलो जय बाप्पा की
जय. हा बसा, पण तुम्ही नाही का वीस वीस रुपये देता बे, वीस वीस रुपये देता.
बे.
हा वीस वीस रुपये देता बापू. हे आपले पोट्टे. आणि आता आम्ही चाललो मोयर, समोर नाही आम्हाला येत, मोयर येते कारण की आम्ही पस्तीस टक्के काटावर पावसाव सगळे. आहे का मामा? पस्तीस टक्के काटावर पावसाव भाऊ आपण. पहा तुम्हाला पटत असेल तर पहा. हे इकडं काय घातलं तू ना काका, का घातलं तू ना? जादू आहे तो जादू. तू बी चायना हा, काही बोललं मी चायना? तू काही तिकडून काही किडे माकोडे किन खाते का तू? तू किडे माकोडे किन खाते का? हे पोट्टे कसे का माझ्या तोंडच लपवते बाय पोट्टे पाहिवाले. या पोट्टे लाज वाटते काय वाटते का? आम्ही नाही कुठे टाकत, युट्यूबवर टाकतो तुम्हाला मी आपला ब्लॉग.
फेमस झालं पाहिजे ना आपण.
हा हे वाय पा.
त्या काकाच्या गेम घे बोर्डाचं.
हा, काकाचा. हा आता चालू सुर सुरला बोर्डा नाही रे, सुरला म्हण.
बोर्डा बोर्ड
हा, हे आमची आजी.
पाणी घेऊन चालली आहे.
आजीच्या गेम
आजी पाणीच तर येतं, पाणी घालण्या लागते. हा?
थकून जाशील आजी.
आणि हनुमानजीचं मुन- अं, मंदिर. आज आहे शनिवार. जय बजरंग बली. आणि इकून जायला लागते असं इकडे इकडं उज उज उज्ज उज्ज जायला लागते. पोहत पोहत जाईन. पहा आता पोट्टे तुम्हाला पाणी दाखवतो कसं पाणी आहे आमच्याकडं. तुम्हाला वाटते मजा.
आम्ही करतो.
हा पा लोकही पाहत आहेत आता.
ह्या काऊन इकडे इकडे पडते? काऊन का इकडे इकडे परत आहे? काऊन का तू इकडे इकडे पडते का? सीधा सीधा चालणार पा पोट्टे वगैरे किती काय नाही. काका, मासऱ्या वासऱ्या आल्या का? आमची गाडी जाईन का पोहत पोहत? का पाणी आहे ह्या डोंगाने ह्या. आता पुट्ट्याचा स्टाफ आला इथं आणि पोट्टे वर येऊन पाणी पाहिले आले. पा काका पोट्टे. मामा चला ना यार, मामा सण पाणी पाहून आपण आता. ओम्या पोहते का? अबे मग आजची भेटते ना बेत. ओम्या पोहते का बे?
येईल ना आता वक्कत वक्कत येईल.
गोड बोले म्हणते.
अरे गोड बोले म्हणताय कोणतरी.
कृष्णा पुढे फेकते बाय खाऊन, कृष्णा पुढे फेकते बाय.
हा हा होय बे, ते मासरी होय चायनाची. तुला मजाक वाटते का? हे इकडं काही का आहे सर?
ते लाकडं येतं बाय वाहून तिकून.
ते लाकडं आपल्यालाच नाही तिकडून शांतिकुंज मधून. म्हणून का काका, हे पाय पब्लिक किती आहे इथं, बहुत पब्लिक आहे.
हे नुसतं पाणी पासाठी आले होय.
नुसतं पाणी पासाठी आली पोट्टे. आणि इथं आपली फोर बाय फोर घ्यायला जे येतं.
आम्ही आता इथं धार घालता.
हा बे चायना. हा यो यो पोट्टे आमचे यो यो म्हणते यो यो. काय ते लोक कसे पाहिजे आम्हाला.
डोळे फाडू फाडू पाहून राहिले निखिल भाऊ.
हा? हा.
डोळे फाडू फाडू पाहून.
बे बरोबर दादा, बरोबर दादा, बरोबर दादा.
ओय, निखिल भाऊ, इकडे नाही मार्केट.
नाही नाही नाही, डिनर डिनर आहे, विनर आहे पुरी येतं. बरोबर चायना आहे तुमच्या तुमच्याकडे असते का चायना असं? अहो तू चायनाले बर्बाद करते. पा पाणी पा कसा चालू आहे तर. पाणी आता बंद झाला वरचा, पण खालचा पाणी पा कसा सण चालू आहे. दन नन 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 पाणी पडत.
अबे तो दुसरा न्यायचा का?
असंच असंच नाही का तेथही असन बापू आपल्या जामगावले. आम्हा जामगावले असं असंच म्हणजे रस्त्यावर.
पण त्याचा वरचा ह्या काड्या मस्त लटकत आहे.
हा ते पा काड्या केवडाल्या होते म्हणा जारा लिगिन कोणाले कोणाला लागत असन की तर सांग जा आम्हाला, आणतो आम्ही उचलून येतूनच.
लटकलं लटकलं.
लटकलं बे बे तू का बे तो मगर का बे तो?
ए मगर मगर मगर
बे मगर पाय मगर बे तो मगर पाय म- मगर पाय मगर मगर पाय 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 मगर तो. नाही रे मगर आहे रे,
नाही रे ते.
मगर आहे रे,
अरे मगर
मगर आहे रे. पापा मगर आली पा, केवढाले मगर येते इथं. ए केवढाले मगर येते बे इथं, बहुत मोठे मोठे मगर येते.
नाही गाडी होय.
हा नाही रे मगर आहे रे, अरे मगर आहे रे.
अरे गाडी आहे रे. नाही रे गाडी आहे रे. इथून गाड्या घ्यायच्या इकडे जा. त्यासाठी जमा करतो
कोणाला जाराचा कोणाला जाराचा भाऊ तुला?
माणसाले.
माणसाले फक्त माणसालेच जारतो, बाकीचे कोणाला नको जारू.
हा पा आता हे मांग माया मागचं शॉर्ट काढून राहिलं येतो, याला का सांगू आता. आपले दोन्ही ब्लॉग चालन भाऊ, हिंदी ना मराठीवाले काही बी असो, सोनं पिरियड काही चालू तिकडे भेसळ आपण, कारण की माझ्याकडे चायनाचा माल, कारण की कवा बंद पडते आणि कवा चालू होते काही सांगता नाही देवाला, आहे का नाही? हा तेव्हा हो म्हणते. आता कुठे जाता मामा? आमचे पीडब्ल्यू डी वाले मामा आता कुठं कुठं नेते का मामा? मामा आता तुम्ही कुठं नेणार आम्हाला?
पार करून जा.
आता हे पार करून जायचं म्हणजे आमच्या गाडीला नाही का हे बोटिंगची हे आहे मोटार आहे, बोटिंगची मोटार येतो डायरेक्ट जामगाव, डायरेक्ट इकडं इकडून कुठं पटाडेले हे नद पटाडेल निघते, कुठं निघते?
ते नंतर ते येतं माजरी कोंडा.
हा माजरी कोंडा पटाडा तिकडं. हा तर हे नद जाईल इकडं माजरी कोंडा पटाडा, आणि तिकडं जाईन आम्ही आता पाच पाच
गाडी बोटिंग
पा पा याले आता याले करत याले करत कुठं न्याले परवडन का? हे सवाल वर करत आहे आपलं, याले कुठं न्याले परवडन का? खरं तुला न्याले परवडन का बे? तू चायनामध्ये असाच करते कुठे, म्हणून तर तुला नेत नाही आम्ही. चला झालं मामा, चला का ना थोडस सीन.
लोक पावले
आता हे पब्लिक पाहत आहे, मासऱ्या भेटते का भेटते का तर येईल आता माहित नाही. आम्हाला तर बोटऱ्या भेटला, बोटऱ्या आम्ही ठेवतो, बोटऱ्या आम्ही ठेवतो आमच्याकडे.
चायना भेटला
चायनाचा बोटऱ्या भेटला. ते पब्लिकला आता का भेटेन का नाही पाहतो यायचा. मामा मामा मस्त दिसत आहे. मामा एक फोटो काढतो देवाला. हा मामा तिकडं शुभम भाऊ, तिकडं नाही.
ओळखीच आहे का?
हा कुठं शुभम भाऊ?
असं
तिकडं नाही, तिकडं नाही, इकडं वापस वापस शुभम भाऊ आता.
असं म्हणते निखिल भाऊ.
बा हम्म म्हणून थोडेसे हे असं गाव बे गाय बाय दूध देत असेल बे. हम्म गिरी होय. गिरी नवीनच गाय आणली तुम्ही तर, भलतीच गाय आणली तुम्ही तर.
हे बैल बी देत असेल का निखिल भाऊ?
सांगला कोण बैल दूध देते सांगितलं तुला? कोंबडा अंडा देते का? हा हा
कोंबडा बाय कोंबडा कोंबडा कोंबडे कोंबडा बाय.
कोंबडे अंडे देते म्हणते पापुट्ट बघ ना. भाऊ समोर गाडी जाते. हा वाघ होय म्हणते, बिलकुल वाघाजवळ वाघ वाघ केवढा मोठा वाघ आहे बे. पाय पाय वात वात आला असेल तो वाघ. आम्ही जातो तिकडं आता, ते थोडस ब्रिज आहे, कोणता हावडा ब्रिज ना, हावडा ब्रिज आहे, तिथं चाललो आम्ही आपली पब्लिक. आणि हे सरप आठ अट्टे येते आज, अट्टे येते मिलनले अट्टे येते आज. येथून कप्पी धार आहे, मला वाटत नाही जाता येते म्हणून, पण मामा आमचे म्हणजे का जाता येते म्हणून मला वाटत तर नाही जाता येते. पा संख्याच्या खोपडीत कसं पाणी दिसते. मामा मला वाटते चांगलं.
मांगर आहे तिकडे नको जाऊ.
मामा तुम्हाला पोहता येते?
हम्म
मंदातून रे मंदातून.
बस
पण मोबाईल आहे माझ्या जवळ बे, त्यांच्या मोबाईल पकड.
मी थोडस पाय पाहतो इकडे जाऊन, इकडे इकडे जाऊन पाहतो.
मंडातून टाल बरोबर.
हा जमते जमते का नाही तर हे पब्लिक, आमची पब्लिक पाण्यातून. फायनली मी पुलावर पोहोचलेला, पण एक टांग मला टाकू द्या. या पोहोचलो. ये देखा माहोल, ये माहोल, पूरा माहोल चालू है, माहोल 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 सबके साथ. ये देखो पूरा पब्लिक है पब्लिक. एवे बनताय म्हणते वाले. हे पा पोट्टे पा आले आपले. आणि हे संजयची वाडी डुबली. आणि हे सोरप, हे सोरप होईना, या सोरप होईना, सोरप पा पुट्टे पा पा मगर अरे नाही रे सरप आहे रे, पा रे केवढा मोठा सरप आहे पा. नाही रे पा रे धामण होय रे, हो रे. अरे नाही रे धामण आहे रे, धामण आहे रे मामा. एक नंबर क्लास दिसतो रे मामा. मामा एक फुट मामा सही वाटत. हे आमच्या संजयची कोपड त्याला सांग असं राहू दे बे. तू इकडे सायकलवाल्या इकडे इकडे एकडदा नको इल्ला पो. अल्ला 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 अल्ला. संजयनं बकऱ्या कुठेतरी नेल्या मामा. पाणी उडा रे, पाणी उडा, थोडा पाणी उडा, पाणी उडा, पाणी उडा. बे, मेरे तरफ मेरे तरफ या नाही नाही इकडे नको, इकडे इकडे मोबाईल नको, मोबाईल. फुल माहोल चालू आहे फुल. आता आम्ही चाललो तिकडं समोर. आणि हे मासऱ्या बे बे मच्छी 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 सापडली गुल्याला, गुल्याला मच्छी सापडली, गुल्याला मच्छी सापडली. अरे यार हिट, गुल्याला मच्छी काही सापडली नाही. आणि पाणी वाढलं थोडस, कारण की थोडसा वेव थोडा जास्त वाट. आता आमच्या गाडीकड मामा आमची वाट पाहत आहे. आम four by two by four. ए पाय घेऊन चांगले घ्या घराकडं. आणि चायनाचा लाभोबा चायनाला काही नेलं नाही, कारण की चायनाच्या लोकांची हाईट इथे कमी, म्हणून आम्ही काही पाण्यात नेत नाही. आम्ही आहो इंडियाचे लोक आणि हे जिम्मेदारी आमच्यावर आहे, कारण की तेवढ्या दुरून आम्ही त्याला इम्पोर्ट केलं चायनावरून, म्हणून कसं जिम्मेदारी आमच्यावर आहे, काही समजून घ्या.
आमच्यावर जिम्मेदारी आहे त्याची.
हे चाललो आम्ही आता. चाललो. हे माहोल, हे गौऱ्या मांग फुल माहोल, फुल माहोल चालू आहे आमचा. बहुत मजा. वा मोठे निघले बाहेर गाडीच्या काट्या घेऊन गप्प गप्प लागले ते यायले. काट्या घेऊन टोचल्या तर केवढ्याची वर बाहेर यायचं. पाय इकून आले आणि हे चाललो आता आम्ही अशी अशी. तुला माहिती आहे का, माझा मोबाईल फोर बाय फोर आहे, सस्पेन्शन आहे. असं हल्लं तरी मग हे कॅमेरा नाही आलं. मग खोटं सांगा तुला. हो ना, चापक व्यापक देऊन आहे ना.
सब हिले. नहीं, सब हिले पर कैमरा ना हिले.
हा हो ते म्हणते ना, हो फोटो कॅमेरा आयफोन का फोटो ना फोटो म्हणते काहीतरी म्हणते बघा.
शायर फोटो नाही फाटेगा.
हा, वये.
हम्म. का म्हणतो ओम्या बोलतो.
त्याला फोन येत आहे.
ओम्याला फोन येता म्हणते, जाऊ दे, आम्ही जातो आता घराकडे. मी स- इथंच समाप्त करतो. हा ब्लॉग आपल्याला चांगला वाटेल तर आमच्या ब्लॉगला चांगला प्रतिसाद द्या आणि आमच्या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब सगळं करा. कसं करा? लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हा, आणि करा पण नक्की करा.
नक्की कर.